नमस्कार, मी सौ प्रतिभा विभूते कवी सुरेश धोत्रे लिखित कविता सादर करत आहे. बाप. बाप म्हटलं की समोर दिसतो एक निरागस चेहरा, नशिबाच्या खेळात घायाळ झालेला एक मोहरा, फाटकल धोतर आणि मळकट खमीस, फाटकल धोतर आणि मळकट खमीस, जीवाच्या घडासाठी असतो नेहमी कासावीस. तापट उदासीन काळवंडलेला चेहरा घेऊन, तापट उदासीन काळवंडलेला चेहरा घेऊन, धोत्राची चाळ हातात धरून गावभर फिरणारा बाप आम्हाला दिसतो. पण आयुष्याच्या पण आयुष्याचा धडा गिरवत आणि नशिबाचा डाव फिरवत संसाराचा भार पेलणारा आणि यशाचे नवे शिखर गाठणारा बाप आम्हाला का कळत नाही? मुलीचं कर्तव्य पार पाडून डोळ्यातील अश्रूंचा बांध रोखून आशीर्वाद देत तिचे सांत्वन करणारा आणि अंधाऱ्या रात्री उशीत डोकं घालून एकांती हंबरडा फोडणारा बाप आम्हाला अजून दिसत नाही. उभे आयुष्य लोकांची चाकरी करून जगायची ऐपत नसताना पोराला मोठा साहेब बनवायचं स्वप्न बघणारा, अडाणी असूनही स्वतःच्या कष्टावर मुलाला आयुष्याचे माप जुळवणारा बाप आम्हाला का दिसत नाही? मुलाला स्वतःचं नाव देणारा, निमूटपणे त्याचे हट्ट आणि हक्क पुरविणारा आणि वेळप्रसंगी वृद्धाश्रमाची वाट धरणारा केवळ बापच असू शकतो. भीम जयंती, शिवजयंती, गांधी जयंती करा साजरी जोरात. भीम जयंती, शिवजयंती, गांधी जयंती करा साजरी जोरात. असू द्या त्यांचाही अभिमान नेहमी मनात. पण हे सारं करताना जीवनात आपल्या बापाचा आदर्श घ्यायला विसरू नका. कारण कारण रामजी, करमचंद आणि शाहूजीमुळेच तर बाबासाहेब, महात्मा आणि छत्रपती घडले. पण एका बापाच्या कर्तबगारीचे पुरावे जगाला अजूनही नाही कळले. वयाने जीर्ण झालेला बाप आजकाल नातीच्या हातातला बावला बनून खेळताना दिसत नाही. आयटीतल्या आयटीत जगणाऱ्या खोटी मिजाज दाखवणाऱ्या टोणग्यांना आईबाबाचं प्रेम का कळत नाही, का कळत नाही, का कळत नाही? धन्यवाद.